नमस्कार मित्रांनो, विवेक कुसळकर या युट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण एसटी महामंडळात जी भरती निघणार आहे त्याच्याविषयी आपण बोलणार आहे मित्रांनो. आता कसं आहे, नेहमी नेहमी किती जरी व्हिडिओ टाकले आणि तुम्हाला मी किती जरी सांगितलं की निविदा द्या, वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज द्या, कारण काहीच फायदा नाही मित्रांनो. कारण की तुम्ही जोपर्यंत मनावर घेणार नाही तोपर्यंत काहीच होणार नाहीये. मी मुद्दा उचलला होता कशाचा की 2019 चे जे मुलं आहेत त्यांना परमनंट पहिले करण्यात यावं, त्याच्यानंतर 2025 ची जी भरती आहे ती घेण्यात यावं. त्याच्यामुळे मी असो, माझे सहकारी असो की विविध मित्र असो, ज्यांनी मला कमेंट्स केले त्यांनी सांगितलं की सर आम्ही पण विभागामध्ये, प्रादेशिक विभागामध्ये जाऊन लेटर दिले, त्यांना सांगितलं की ही भरती परमनंट झाली पाहिजे, कंपनी थ्रू झाली नाही पाहिजे. आता जे टेंडर निघलेलं आहे त्या टेंडरद्वारे सरळ सरळ ही भरती जी आहे सर ही कॅन्सल होऊन परमनंट भरती झाली पाहिजे, एसटी महामंडळ थ्रू झाली पाहिजे ती भरती. कारण खूप जणांना मी सांगितलं आणि खूप ओरडू ओरडू पण व्हिडिओ बनवले, तुम्ही ते आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि खूप मित्र असतील ज्यांनी हा व्हिडिओ चॅनलवरती आपल्या एसटी महामंडळ विषयी व्हिडिओ बघितला असेल. किती जरी ओरडून सांगितलं तरी तुम्हाला वाटतं की बाबा ही ज्या टायमाला कॉन्ट्रॅक्ट भरती होईल ना मित्रांनो, त्या टायमाला तुम्हाला या व्हिडिओची आठवण येईल की मी ओरडून ओरडून सांगत होतो. कारण की एकाने एक काम होत नाही, बरोबर. एका जागी जर एका माणसानं न्याय मागितला त्याला लवकर न्याय नाही भेटणार, पण तो माणूस जर 100 जणांना सोबत घेऊन गेला ना तर लवकर न्याय भेटल. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं की नेहमी नेहमी सांगत आलो की ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत भरती रद्द झाली पाहिजे. त्याच्यासाठी जेवढे प्रयत्न होतात तेवढे प्रयत्न करा. फक्त फरक एवढा आहे की जे तुम्ही टेंडर काढले हे टेंडर कॅन्सल करा आणि हीच भरती एसटी महामंडळ थ्रू घ्या, बरोबर. एसटी महामंडळ थ्रू ही भरती घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला. भरती घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, भरती रद्द करू नका असं नाही म्हणत आहे, फक्त करार पद्धतीने भरती घेऊ नका. कारण तुम्ही म्हणताय की बाबा सरकार म्हणताय की या टायमाला आम्हाला कसं पण काही करून एसटी महामंडळामध्ये 17,000 प्लस पद भरायची आहेत. खूप मोठ्या मोठ्या थापा मारल्या, नंतरला काय केलं की डायरेक्ट कंपनी थ्रू टेंडर काढलं. काय केलं? कंपनी थ्रू टेंडर काढलं. त्याच्यानंतर काय केलं की करार जरी झाला 3 वर्षाचा मित्रांनो, ज्या तुम्ही सिलेक्शन जरी झाले तर मी तुम्हाला पहिले पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, करार पद्धत अशी असते की तुम्हाला त्या भरतीतून कधीही काढून टाकण्यात येतं. आणि तुम्ही जर सरळ जरी विचारलं की सर कशासाठी काढताय, आमचा गुन्हा काय, तरी ते सांगणार नाहीत. त्या टायमाला तुम्हाला आठवेल की ही करार पद्धत कशी असते. आहे बेरोजगारी पण आहे, खूप जण म्हणतात की सर कस तरी निघली भरती, निघू द्या, कस तरी झालंय होऊ द्या. और मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही म्हणताय की नाही, नंतरला जेव्हा तुम्ही भरती होणार ना त्या टायमाला तुम्हाला ज्या टायमाला काढून टाकतील ना हे एकदा काम झाल्यानंतर, त्या टायमाला तुम्हाला आठवेल की खरंच ही भरती जर परमनंट झाली असती आणि आपण जर प्रयत्न केले असते, निविदा जर वेगवेगळ्या ठिकाणी प्रादेशिक विभागामध्ये किंवा नेते मंडळींना, आमदार खासदारांना निविदा जर दिल्या असत्या तर आज आपण परमनंट असला असतो. तर बघा ही भरती कंपनी घेणार. आता कंपनी भरती घेणार म्हणजे कंपनी काय करणार? इंटरव्ह्यू घेणार, टेस्ट घेणार, संपला. पेपर बिपर काही नाही, डायरेक्ट घेते कंपनी. आणि पगार पण किती असतो याच्यामध्ये माहिती आहे का? 30,000 रुपये. किती पगार असणार तुम्हाला? 30,000. पैशाकडे काय बघू नका, तुम्हाला आता पण सांगतो, करार पद्धतीची भरती तुम्हाला कधीही काढून टाकतील, कधीही तुम्हाला घरी बसवतील. आज पण सांगतो, जरी तुम्हाला माहित झाला असेल, क्रॅस्टल असो किंवा कोणती स्मार्ट कंपनी असो, कोणतीही कंपनी भरती घेत असेल तरी आपण थांबवू शकतो. आता पण आता मित्रांनो पोलीस भरती निघलेली, निघली का नाही पोलीस भरती? तर माझ्या सगळ्या मित्रांना मी सरळ ते सांगतो ना, जशी पोलीस भरती निघलेली आहे, सगळ्यांचं अट्रॅक्शन डायरेक्ट लक्ष इकडे जाईल पोलीस भरतीकडे, एसटी महामंडळाकडे भरती जाणार नाही. आता तुम्ही युट्यूबवर व्हिडिओ बघा, तुम्हाला एकही एसटी महामंडळ विषयी व्हिडिओ दिसणार नाही. फक्त आपल्या विवेक कुसळकर या एकमेव चॅनलवरती एसटी महामंडळाचा मुद्दा आपण उचलून धरलेला आहे की सरकारला शेवटपर्यंत आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण मी एकटा सांगून काही होणार नाही मित्रांनो. मी तुम्हाला जसं उदाहरण दिलं, एका जणाने केलेलं काम आणि 100 जणांनी केलेलं काम या दोन्ही याच्यामध्ये खूप फरक आहे मित्रांनो. कारण की कसं आहे की माझ्याकडून जेवढं होतं, माझ्या सहकाऱ्यांकडून जेवढं होतं तेवढं आम्ही केलं. पण जर तुम्ही निविदा देणार नाही आणि तुम्ही स्वतः म्हणसाल की हा नाही तर तो करेल, या गोष्टीकडे तुम्ही जर लक्ष देत बसाल तर काहीच होणार नाही मित्रांनो. 2019चे जे मुलं आहेत त्यांना पण विनंती करतो की त्यांनी पण निविदा द्या. आणि 2025 मध्ये जी भरती निघणार आहे, आता जी होणार आहे, ही करार पद्धत रद्द झाली पाहिजे. करार पद्धत कुठेच नसली पाहिजे. एसटी महामंडळ थ्रू भरती घेतली गेली पाहिजे आणि ही परमनंटच भरती झाली पाहिजे. मला भरतीविषयी किंवा कोणी जरी असलं त्यांना भरतीविषयी काहीच प्रॉब्लेम नाही. सरकारला कळायला पाहिजे की काहीच प्रॉब्लेम नाहीये, फक्त प्रॉब्लेम एकाच गोष्टीचा आहे की ही भरती परमनंट झाली पाहिजे. आणि आपल्या चॅनलवरती एसटी महामंडळाविषयी जे जे अपडेट आहेत ते नेहमी येतच जातील आणि मी नेहमी प्रयत्न करेल की वेगवेगळ्या ठिकाणी सरकारपर्यंत कसा तरी हा आवाज गेला पाहिजे, पोहोचला पाहिजे की बाबा ही कॉन्ट्रॅक्ट पद्धत रद्द झाली पाहिजे आणि परमनंट भरती झाली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा की एखाद्या जागी असा व्हिडिओ गेला पाहिजे की त्या ठिकाणी मिनिमम 50 ते 100 मुलं जागृत झाले पाहिजेत आणि त्यांनी ती निविदा दिली पाहिजे. मित्रांनो, जीव तोडून सांगतो याच्यासाठी की करार पद्धत जर झाली तर त्या ठिकाणी 3 वर्षानंतर तुम्हाला कोणी विचारणार नाही. तुम्ही ज्या टायमाला तुमचं एज होऊन जाईल, तुमचं वय संपेल 3 वर्षानंतर, काही काही मुलं 30 वर्षाचे असतील, बराबर, काही 35 वर्षाचे असतील, त्यानंतर मी काय म्हणतो, परमनंट भरती झाली ना तर तुम्हाला खूप फायदा आहे त्याच्यात. एक तर वयवारानुसार, आरक्षणानुसार, कारण की सरकार थ्रू जर भरती घेत असेल एसटी महामंडळ थ्रू, त्याच्यामध्ये खूप बेनिफिट तुम्हाला भेटतात, पण कंपनी थ्रू तुम्हाला काहीच भेटणार नाही. तुम्ही एसटी महामंडळामध्ये जे कर्मचारी होते त्यांनी पण सांगितलं की बाबा ही परमनंट भरती आली, पण कसं मला तुम्ही सांगा की ते कितपर्यंत सांगते? तुम्ही कोणीच सहभाग घेत नाही, तुम्ही कोणीच बोलत नाही की जाई फक्त तुम्ही कमेंट्स करून काय होणार नाही. तुम्ही स्वतः निविदा द्या प्रादेशिक विभागामध्ये, तुमचा 10-10चा गट तयार करा. किती? 10-10चा गट तयार करा किंवा 15 जणांचा गट तयार करा, त्या सगळे जण तुम्ही निविदा द्या.
सगळेजण प्रादेशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर असो, पुणे असो, विविध नांदेड असो, सगळ्या विभागामध्ये, मुंबई, सगळ्या ठिकाणी निविदा द्या. निविदा दिला तर सरकारपर्यंत जे राजकारणी, आमदार, खासदार, नेते मंडळी जे काय असतील त्यांना निविदा द्या. कारण ही पोलीस भरती निघली, तुमचं लक्ष सरळ इकडे जाऊ शकतं पोलीस भरतीकडे. तर पोलीस भरतीकडे तुमचं लक्ष न जाता तुम्ही जर डायरेक्ट